मॅडम, तुम्ही एवढं जे बोलताय, तुम्ही दुसऱ्या सरकारला नावं ठेवताय. समजा एक दिवसासाठी तुम्हाला मुख्यमंत्री बनवलं तर तुम्ही काय कराल हो?
मला मला जर एक दिवसासाठी मुख्यमंत्री बनवलं ना, मी सगळ्या सरकारचा जेवढा पण गोलमालचा काळा धनचा काळा पैसा आहे तो सगळा एका दिवसात सगळ्या बायकांच्या नावावरती करून टाकेन.
हं, हं. हां.
सरकारची तिजोरी पूर्ण खाली करून टाकीन एका दिवसात संध्याकाळपर्यंत आणि सगळ्यांचं कल्याण करेन.
हं. एवढंच करणार तुम्ही?
हां, एवढंच करू शकते, कारण त्यांच्याकडे एवढा पैसा आपला साठलाय, आपल्याला लुटून सरकारनी एवढा साठवलाय का तो मी आपल्या जनतेच्याच नावावरती करेन.
हं.
फक्त गरीब महिला, व्हाईट रेशन कार्डवाल्यांना एकही रुपया दिला जाणार नाही. केशरी कार्ड.